ई पीक पाहणी 2025 याची तारीख फिक्स झालेली आहे. ई पीक पाहणी न केल्यास तुम्हाला ह्या 5 योजनांचा लाभ मिळणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपण आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत की ई पीक पाहणी न केल्यास कोणकोणते नुकसान होणार आहे, कोणत्या योजनांचा लाभ बंद होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आणि शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी 2025ची तारीख किती आहे हेही आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी कशी करायची आहे ते पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. चला तर जाणून घेऊया ई पीक पाहणी 2025मध्ये काय चेंज झालेले आहेत आणि ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची आहे आणि नाही केल्यास कोणकोणत्या योजनांचा तुम्हाला लाभ मिळणार नाही, कोणत्या योजनांचा 5 योजनांचा लाभ तुम्हाला बंद होऊन जाणार आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम सुरू झालेला आहे. खरीप हंगाम 2025 पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र शासनाने सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना जारी केलेली आहे. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील ई पीक पाहणी म्हणजे की पिकाची नोंद तुमच्या सातबाऱ्यावरती करणे, त्याला ई पीक पाहणी असे म्हणतात. ही करणे पाहणी अत्यावश्यक आहे. ही पाहणी न केल्यास भविष्यात शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळण्यात अडचणी येऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा टॉपिकवरती आपण आज डिस्कशन करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण ई पीक पाहणी का करावी लागते ते जाणून घेऊया. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आता फार्मर ID आवश्यक करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आत्तापर्यंत फार्मर ID काढला नसेल तर फार्मर ID कसा करायचा आहे ते जर पाहायचं असेल तर आमच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकही मिळून जाईल. फार्मर ID नसेल तर तुम्ही पीक विमा भरू शकत नाही आणि तुमची ई पीक पाहणीही करू शकत नाही. फार्मर ID शेतकऱ्यांसाठी कंपल्सरी केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीविषयी डाटा म्हणजेच कोणते पीक घेतले आहे, किती क्षेत्र आहे इत्यादी माहिती ई पीक पाहणीद्वारे तुमच्या शेताच्या सातबाऱ्यावरती येत आहे. आता ही सर्व माहिती तुमच्या फार्मर ID ह्या डाट्यामध्ये तुमची माहिती सेव्ह राहणार आहे. म्हणजे तुम्ही कोणतं पीक घेतलं आहे, तुमचं पीक कोणतं शेतामध्ये उभं आहे, त्या पिकाचं सध्या परिस्थिती काय आहे, नुकसान झालं आहे काय, सर्व काही माहिती, सर्व काही डाटा आता फार्मर ID म्हणून ह्या तुमच्या सातबाऱ्यावरती दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी न केल्यास नुकसान काय होऊ शकतं हे थोडक्यामध्ये जाणून घेऊया. जर ई पीक पाहणी नाही केली तर तुम्हाला कोणत्या 5 योजनांचा लाभ हा मिळणार नाही ते थोडक्यात माहिती पहा. मित्रांनो, शासकीय अनुदान मिळणार नाही. नंबर 1चा जो लाभ आहे तो शासकीय अनुदान तुम्हाला मिळणार नाही तुम्ही जर ई पीक पाहणी केली नाही तर.
नंबर 2, नुकसान भरपाई पात्र ठरणार नाहीत. तुम्ही ई पीक पाहणी जर केली नाही तर तुमच्या सातबाऱ्यावरती त्या पिकाची नोंद नसेल आणि त्या पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला नुकसान भरपाईही मिळणार नाही. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पीक विमा मंजूर होणार नाही. तुम्ही जरी विमा भरलेला असेल आणि तुमच्या ई पीक पाहणी केलेली नसेल, तुमच्या सातबाऱ्यावरती नोंद नसेल तर तुम्हाला पीक विमा मंजूर होऊनही मिळणार नाही. नंबर 4, भावांतर योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि नंबर 5, इतर महत्त्वाच्या योजना जसे की यांत्रिकरण, सिंचन, खते, बियाणे सवलत याही मिळणार नाहीत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नंबर 4 आणि नंबर 5 या योजना आहेत, ह्या महाडीबीटी प्रणालीद्वारे दिल्या जातात महाराष्ट्र शासनाकडून, त्याही तुम्हाला मिळणार नाहीत. त्यामुळे ई पीक पाहणी करणं हे अनिवार्य झालेले आहे आणि त्यासाठी फार्मर ID सुद्धा तुम्हाला कंपल्सरी करण्यात आलेला आहे. हा अनुभव अनेक शेतकऱ्यांना मागील वर्षामध्ये पीक विमा भरताना घेतलेला आहे. म्हणजे मित्रांनो, 2024मध्ये जेव्हा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद नव्हती आणि शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला आहे, पीक विमा मंजूर होऊनही त्यांना 1 रुपयाची रक्कमसुद्धा मिळाली नाही. कारण शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी घोषणा केली होती की ज्यांच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी ही तुम्ही लवकरात लवकर करून घ्यावी. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट तारीख आहे. मित्रांनो, यंदा कोणतं ॲप तुम्हाला वापरायचं आहे ते थोडक्यात जाणून घ्या. इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकतात ई पीक पाहणी DCS. मित्रांनो, हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. जुनं ॲप वापरणं बंद करायचं आहे. 1 ऑगस्टपासून नवीन ॲप डाउनलोड करून त्याद्वारे ई पीक पाहणी करावी. ॲपहून कोणत्या शेतात पीक आहेत, कोणत्या शेतामध्ये ई पीक पाहणी करायचे, सविस्तर माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. मित्रांनो, याचबरोबर बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नसतात, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन नसल्यामुळे त्यांनी काय करायचे थोडक्यात जाणून घ्या. ज्या शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन नाही आहे, ज्यांना ई पीक पाहणी ऑनलाईन करता येत नाही, त्यांच्यासाठी सरकारकडून ग्रामसेवक, कृषी सहाय्यक किंवा CSC centre यांच्यातही मदतीने तुम्ही ई पीक पाहणी ही करू शकता. अन्यथा शेतकरी विविध योजनांचा अर्ज जिथे करतात ते CSC सेंटरवाले हे सुद्धा तुमचं ई पीक पाहणीची नोंद हे करू शकतात. नाहीतर तुमच्या गावातील ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांनीसुद्धा तुमच्या शेतामध्ये येऊन ई पीक पाहणी करावी लागते. मित्रांनो, हे सरकारी कर्मचारी तुमच्या शेतात येऊन ई पीक पाहणी करू शकतात, ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी ही करता येत नाही किंवा अँड्रॉइड मोबाईल वापरता येत नाही. मित्रांनो, परत एकदा सांगतोय शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करायची शेवटची तारीख 15 ऑगस्ट 2025 आहे. त्यानंतर ही प्रणाली बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही शासकीय योजनांचा नुकसान होऊ नये, तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या नुकसानीची भरपाई मिळावी म्हणून तुम्ही ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. आणि ई पीक पाहणी 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान नक्कीच करून घ्या. त्यासाठी मित्रांनो, ॲप जर डाउनलोड करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल, तुम्ही तिथूनसुद्धा ॲप डाउनलोड करू शकतात किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरून सुद्धा ॲप हे घेऊ शकतात.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत पोहोचू द्या, म्हणजे प्रत्येकाला ही माहिती मिळून जाईल, कोणाचंही नुकसान होणार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई ही भविष्यामध्ये नक्कीच मिळून जाईल अति पाऊस झाला तर. आणि पीक विमासुद्धा तुम्ही भरून घ्या. पीक विमा 2025 भरण्याची लास्ट तारीख 31 जुलै आहे. 31 जुलैपर्यंत तुम्ही तुमच्या पिकाची नोंदणी ही पीक विमा हे उतरवू घेऊ शकता आणि 1 ऑगस्टपासून मात्र तुमच्या 15 ऑगस्टपर्यंत ई पीक पाहणी ही करून घेतली जाईल. मित्रांनो, ई पीक पाहणी चालू झाल्यानंतर आमच्या चॅनलवरती व्हिडिओ त्या संदर्भातही बनवला जाईल. तुम्हाला ते लाईव्ह कसं ई पीक पाहणी करायचं तेही आम्ही दाखवलं जाईल. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन हे लवकरात लवकर मिळून जाईल आणि ई पीक पाहणी कशी करायची तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलं जाईल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान.